devendrafadnaviसांनी भीमा कोरेगावसारखी चूक पुन्हा करू नये, संभाजी भिडेंना तात्काळ जेलमध्ये टाका, प्रकाश आंबेडकर यांची मागणी. किल्ले रायगडावरील वाघ ह्या कुत्र्याच्या समाधीवरून छत्रपती संभाजीराजे आणि भिडे गुरुजी यांच्या सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी एक महत्त्वाची मागणी केली आहे. मला या वादावर फार बोलायचं नाही, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी राजधर्माचे पालन करून संभाजी भिडे यांना तुरुंगात टाकावे असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले. ते गुरुवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मला देवेंद्र फडणवीस यांना एवढंच सांगायचं आहे की आज राज्याचे मुख्यमंत्री आहात तुम्ही. अटल बिहारी वाजपेयी यांना आठवा, जो कोणी राजदंड हातात घेतो त्याला राज्य चालवता आलं पाहिजे. जो कोणी कायद्याला मानत नसेल त्याला आतमध्ये तुरुंगात टाकण्याची संधी असली पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी भीमा कोरेगावच्या वेळेस संभाजी भिडेंना पाठीशी घातले, एक प्रकारे बळ दिलं, ती चूक आता त्यांनी पुन्हा करू नये ही माझी अपेक्षा असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. भाजपकडून रमजान ईदच्या मुहूर्तावर देशातील मुस्लिम समुदायाला 32 लाख सौगाते मोदी किट वाटण्यात येणार आहे आणि या किटमध्ये खाण्यापिण्याचे पदार्थ आणि कपडे असणार आहेत. यावरून प्रकाश आंबेडकर यांनी भाजपला लक्ष्य केले. इतर पक्ष वाटप करतात आणि भाजप RS करतं त्यावेळेस वेगळा संदर्भ येतो. 1999 पासून सत्तेत आल्यापासून अँटी मुस्लिम भूमिकेचा स्टँड राहिलेला आहे. गोधरा घडवण्यात आलेला आहे. रेल्वेचे डबे जुने घेतले, जळाले नाही, यातून जळालेत. 2014मध्ये सत्तेत आल्यानंतर अखलाक शाबीर यांचे मॉब लिंचिंग केलं जातं आहे आणि त्यांचे व्हिडिओ आपल्याला मिळतात. मुस्लिमांना साईड ट्रॅक करायचा हा भाजप आणि RSSचा प्रयत्न आहे. त्यामुळे सौगाते मोदी कार्यक्रम येतो तेव्हा शंका येते. ही राजकीय दृष्टी केलेला हा एक कार्यक्रम आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.